नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक संपूर्ण भारत देशाच्या लक्ष वेधून घेणारी अशी झालेली आहे. गेले दोन वर्ष भारतीय जनता पक्षाने केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या नेतृत्वाखाली अतिशय जोरदार तयारी केली होती आणि कुठल्याही परिस्थितीत बारामतीत कमळ फुलवायचं अशा प्रकारचा निर्धार केला होता. परंतु राजकीय समीकरण बदलली आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली विश्वास व्यक्त करून महायुती सरकारमध्ये स्थापन करून आज बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये घड्याळाच्या चिन्हावर सुनेत्रा अजितदादा पवार यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. पुणे जिल्ह्याचे दक्षिण विभागाचे अध्यक्ष, हायर ब्रँड वक्तृत्व ज्यांचं आहे, अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व आहे असे वादो वासुदेव नाना काळे आपल्या समोर आहे. भेकराईनगर परिसरामध्ये की ज्या ठिकाणी हा भाजपचा बालेकिल्ला आहे त्या परिसरामध्ये या परिसरातील सर्व नेते मंडळी एकत्र येऊन प्रचाराची या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर तयारी चालू आहे. घरोघरी प्रचार, घड्याळ पोहोचवण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. सर, काय नाव तुमचं?
सागर
गणेश कामटे, धनंजय आप्पा कामटे, अभिजित
प्रशांत बारळे, केशव कामठे, रणजित रासकर,
वासुदेव काळे, राहुल हरपळे,
संदीप हरपळे, बाबा जाधवराव, गणेश डोरे, शंकर डमाळ.
नाना, गेली दोन तीन वर्ष मी पाहतोय तुम्ही सातत्यानं या मतदारसंघ सातत्यानं फिरून दौरा करून जागृत ठेवलेला आहे आणि भाजपामय वातावरण तयार केलं. आता मात्र परिस्थिती घड्याळाच्या चिन्हावर मतदान करा अशा प्रकारचं आवाहन करा. हा समन्वय तुम्ही कसा साधणार आहात? निवडणूक जिंकण्याचं नेमकं काय तुमच्याकडं तंत्रज्ञान, प्रचार कौशल्य, युद्ध कौशल्य काय आहे?
खरं तर या बारामती लोकसभा मतदारसंघात वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टी अतिशय चिकाटीने हा लोकसभा मतदारसंघ लढवत आहोत. परंतु दुर्दैवाने यश काही दोन हजार चौदा असेल, एकोणीस असेल, काही थोड्याफार फरकाने विजयाने हुलकावणी झाली. परंतु बारामती लोकसभा मतदारसंघच नव्हे तर देशभरातल्या पाचशे त्रेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचं प्रत्येक दिवस आपण पाहिलं असेल की वर्षानुवर्ष सुरू असलेलं काम आणि या लोकसभा मतदारसंघामध्ये संघटनात्मक केलेली अतिशय उत्कृष्ट बांधणी याच्या आधारावरती ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये दोन हजार चोवीसला भारतीय जनता पार्टी आणि महायुती म्हणून हा लोकसभा मतदारसंघ जिंकण्याचं नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीनं झालं होतं आणि त्या नियोजनाच्या आधारावरती ह्या बारामती लोकसभा मतदारसंघात येत असलेले चोवीसशे पन्नास पोलिंग बूथ आणि त्याच्यामध्ये उभं राहिलेलं काम हे पाहता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये या निवडणुकीतला खऱ्या अर्थाने निकाल हा अगोदरच स्पष्ट झाला होता. ज्या विद्यमान इथल्या खासदार आहेत ज्यांचा पराभव निश्चित ठरला होता, असं असताना सुद्धा या राज्यामध्ये महायुती झाली आणि माननीय अजितदादा पवार, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब सगळे एकत्र आले आणि राज्यामध्ये महायुतीचा निर्णय झाला. निर्णय झाल्यानंतर जे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पूर्वीची महायुती होती, भाजप, शिवसेना, आरपीआय, रासप, शिवसंग्राम वगैरे सगळे पक्ष, तर ह्या सगळ्या पक्षांना अजितदादाच्या माध्यमातून एक नवी ऊर्जा आणि नवं बळ मिळालं. कारण या मतदारसंघामध्ये अजितदादाला मानणारा एक चांगला मोठा वर्ग आहे आणि त्याच्या आधारावरती जो आमचा मागच्या वर्षी एक लाख मतांनी विजय होणार होता त्याच्यामध्ये अजितदादांमुळे आणखी भर पडली आणि ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार म्हणून सुनेत्रा वहिनी पवार यांच्या विजयाची कुठलीही अडचण राहिली नाही. कारण भारतीय जनता पार्टीमध्ये कुणाला हरवण्यासाठी नव्हे तर सकारात्मक भूमिका घेऊन भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि नेते काम करतात. खरं तर ह्या निवडणुकीमध्ये हा लोकसभा विजय कशासाठी पाहिजे, हा देश येणाऱ्या दोन हजार चोवीस ते एकोणतीस मध्ये कोणाच्या हातात दिला पाहिजे, ही निवडणूक खऱ्या अर्थाने निर्णय घेण्याची निवडणूक. ज्या मोदीजींनी या देशातल्या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये शेतकऱ्यांना आतापर्यंत कधी स्वातंत्र्यानंतरच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये कधी पेन्शन मिळाली नव्हती, काबाड कष्ट करणारा माझा शेतकरी खरं तर या सगळ्या सोयी सुविधांपासून वंचित होता, त्याला दर महिन्याला पाचशे रुपये पेन्शन खरं तर करणारा क्रांतिकारी निर्णय मोदीजींनी घेतला. सगळ्या गोष्टी होत असताना आपण पाहिलं असं साखरेच्या बाबतीमध्ये निर्णय घेतला, एम एस पी सगळ्यात देशात पहिल्यांदा एकतीस रुपये जाहीर झाली, इथेनॉलच्या बाबतीत ब्लेंडिंग नाईन पर्सेंट ब्लेंडिंग मोदीजींनी केलं. या सगळ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एवढंच नव्हे तर सतरा हजार कोटी रुपये इन्कम टॅक्सचा जो इश्यू होता वर्षानुवर्ष पस्तीस वर्ष रखडलेला, तो एका क्षणात मोदीजींनी या राज्यातल्या आणि देशातल्या शेतकऱ्यांचा फायदा व्हावा म्हणून घेतला. हेच करत असताना महिलांच्या बाबतीमध्ये अनेक निर्णय घेतले. वेगवेगळ्या स्तरावरती हे सगळं काम करत असताना मग मोदी जर मोदीजी जर देशामध्ये एवढं चांगलं काम करतायत तर बारामती लोकसभा मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी हा महायुतीच्या एनडीएच्या विचाराचा असावा, ही भूमिका घेऊन आमचा सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आपण पाहिलं असेल भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, आरपीआय सगळ्याच पक्षाचे उमेदवार कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित. याची खरं तर हे नांदी आहे की उद्याच्या निवडणुकीमध्ये महायुतीचा विजय हा या कार्यकर्त्यांच्या भरोश्यावरती होणार आहे. आणि हे कशाच्या भरोश्यावर होणार आहे? लोक असं म्हणा आम्ही हवेत गणित मांडत नाही, तर हे बूथवरती काय चाललंय याच्यावरती आम्ही हा या ठिकाणचा निर्णय सांगतो आहोत. भविष्य काळामध्ये या महायुतीमध्ये एक हजार एक टक्का महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार निवडून येतील याबद्दल आमच्या मनामध्ये कुठलीही शंका नाही.
या मतदारसंघाचे गेली पन्नास वर्ष
म्हणजे याचा अर्थ असा आहे की या लोकसभा मतदारसंघामध्ये आपण पाहिलं असेल की हे बारामती लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला मानणारा एक वोट बँक इथं तयार झालेली आहे. ती वोट बँक पाच लाख प्लस मतांची आहे आणि त्याच्यामध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून अजितदादाचा या ठिकाणी जो सहभाग आहे, अजितदादाला मानणाराही मोठ्या प्रमाणात इथला वर्ग आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा सोबत आता आलेला आहे, त्यामुळं अजितदादा सोबत आल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व्हर्टिकल नाही तर मॅक्सिमम राष्ट्रवादी काँग्रेस हे अजितदादा सोबत असल्यामुळं भारतीय जनता पार्टी महायुतीचा पूर्ण जो मतदारचा इथला गट्टा आहे तो अधिक अजितदादाचा मतदान मतदानाचा हे जर पाहिलं आपण तर शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये समोरच्या उमेदवाराचा पराभव झाल्याशिवाय राहणार नाही.
सर सर एक इथं काय करताय ते तीन तारखेचं?
शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न असा आहे की भारतीय जनता पक्ष विकासाच्या मुद्द्यावर पुढे चाललेला आहे. मोदी सरकारचं, महायुती सरकारचं कामाच्या मुद्दे तुम्ही घेऊन चालला, या उलट मात्र भावनिक आव्हान केलं जातं, याला कसं तुम्ही सामोरे जाणार?
नाही, आता निवडणुकीमध्ये प्रत्येक उमेदवाराचं काम आहे आपली भूमिका पटवून सांगत असताना कोणी भावनेवरती बोलल, कोणी घरावरती बोलल, कोणी आणखीन काय वेगळं बोलल, परंतु ह्या लोकसभा मतदारसंघात गेली पन्नास वर्ष विकासाचा जो अनुशेष राहिलेला आहे, आम्ही खरं तर ही निवडणूक कोण कोणाविरुद्ध लढतो हे बघत नाही. एका अर्थाने विकासाचा वसा घेतलेले मोदी साहेब बघतो आणि दुसरीकडं ज्यांनी पन्नास वर्ष त्यांच्या ताब्यात असलेला लोकसभा मतदारसंघ भकास करण्याचं काम केलं आणि यांना कुठल्या आधारावरती मतं मागायची हे समजत नाही. त्यामुळं त्यांची भूमिका काय मांडायची ते मांडू द्या, पण सर्वसामान्य जनतेला हे माहीत झाले आता की या लोकसभा मतदारसंघामध्ये जर खऱ्या अर्थानं उमेदवार कोणाला निवडून द्यायचा असेल तर जो या देशातला खऱ्या अर्थानं स्थिर सरकार देईल, या देशाला खऱ्या अर्थानं विकासभूमी भूमिका घेऊन काम करेल असे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांच्या पाठीशी उभा राहणारा उमेदवार इथला निवडून दिला पाहिजे. याच्यासाठी इथला मतदार काम करेल.
मतदारांना तुम्ही बारामती लोकसभा मतदारसंघात मतदारांना तुम्ही काय आव्हान करता?
आम्ही मतदारांना एवढंच आवाहन करतो की ही निवडणूक कुठल्या भावनेची नाही, घराची नाही, कुटुंबाची नाही, वादाची नाही, फुटीची नाही. ही निवडणूक विकासावरती घेऊन गेलं पाहिजे. या निवडणुकीमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. आज आपण आजही पाहिलं असेल तर कधी कधी शरम वाटते आम्हाला, या बारामती लोकसभा मतदारसंघातल्या मुळशी तालुक्यात तुम्ही जा, धामणोळ तिथं तुम्ही गेला, धामणोळ म्हणजे मुळशी तालुक्यातल्या मोसमपर्यंतल्या बेचाळीस गावांमध्ये तुम्ही गेला, आजही तिथं पिण्याचं पाणी नाही, आजही तिथं पाण्यासाठी बनवून आहे, लाईट पोचलेली नाही. म्हणजे रायगडच्या आणि पुणे जिल्ह्याच्या बॉर्डरवरती तुम्ही जर गेला, भोर तालुक्यामध्ये जावा तुम्ही, कशाचा विकास झाला नेमका? तुमच्या कुटुंबाचा विकास झाला याचा अर्थ बारामती लोकसभा मतदारसंघाचा विकास झाला नाही. त्या बारामती लोकसभा मतदारसंघात सर्वांगीण विकासाचा जो अनुशेष आहे ते भरून काढण्यासाठी आम्ही लोकांना, मतदारांना एवढंच आवाहन करतोय की उद्याची निवडणूक राहुल गांधी विरुद्ध मोदी अशी असू नये, विकास विरुद्ध भकास करणाऱ्यांची आहे. त्यामुळे हा लोकसभा मतदारसंघ ज्यांनी भकास केला त्यांच्या विरुद्धची ही निवडणूक आहे. म्हणून खऱ्या अर्थानं मतदारांनी जागरूक होऊन यावेळी सुनेत्रा अजितदादा पवार यांच्या घड्याळाच्या चित्रासमोरचं बटन दाबून त्यांना विजय करण्याचं आवाहन करणार.
धन्यवाद.
थांबा हो, थांबा थांबा.
देवेंद्र फडणवीस साहेब कधी आपल्या मतदारसंघात?
देवेंद्रजी, आता खरं तर आजची भेटच अशा अर्थाने होती इथं. उद्याच्या तीन एप्रिलला तीन मेला तीन मेला राज्याचे उपमुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांची सभा आपल्या फुरसुंगी परिसरामध्ये तीन तारखेला सकाळी अकरा वाजता नियोजित केलेली आहे. त्या सभेसाठी देवेंद्रजी पूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये आणखी दोन तीन ठिकाणी खडकवासला सभा घेणार आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी सभा घेतील. तीन तारखेच्या खरं तर सभेच्या पूर्वतयारीसाठी मी या ठिकाणी आज आलो होतो. मोठ्या उत्साहामध्ये ह्या परिसरात आम्ही पाहिलं की हा शहरी भाग आहे, आणि इथं ग्रामीण आणि शहरी असं कॉम्बिनेशन असलेल्या या भागामध्ये खरं तर लोकांमध्ये, मतदारांमध्ये प्रचंड उत्सुकता आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी देवेंद्रजी इथं आल्यानंतर लोकांच्या मनातला उत्साह आहे तर तो आम्ही पर्यंत देवेंद्रजींचं म्हणणं, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीची भूमिका ही लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे आणि आपल्या उमेदवाराला का विजय करायची ही भूमिका आपण मतदारापर्यंत सांगितली पाहिजे. शेवटी या लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या मताच्या अधिकाराला तुम्ही अवमान न करता त्याचा सन्मान करण्यासाठी आपली भूमिका तळापर्यंत पोहोचवली पाहिजे. म्हणून खऱ्या अर्थाने देवेंद्रजी उद्याच्या तीन मेला सकाळी अकरा वाजता या भेकराईनगर फुरसुंगी परिसरामध्ये जाहीर सभा आयोजित केलेली आहे. तरी आपल्या माध्यमातून सर्व मतदारांना, नागरिकांना जाहीर आवाहन करतो की आपण या संख्येला हजारोंच्या या सभेला हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावं. तीन तारखेला सकाळी अकरा वाजता
सभेचं ठिकाण.
हे भेकराईनगर बी एम टी डी.
धन्यवाद.